यानंतरची बातमी आहे ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची आता रूपरेषा ठरली आहे. मेळाव्याच्या नियोजनामध्ये दोन्ही ठाकरेंचा पंधरा मुद्द्यांवरती एकमत एकमत झालेलं आहे. मेळाव्याला ते कोण संबोधित करणार हे सुद्धा आता ठरलेलं आहे. दरम्यान याच मेळाव्यामधल्या नियोजनामधले मुद्दे काय काय आहेत पाहूयात. मुद्दा क्रमांक एक, मेळाव्यापूर्वी ठाकरे बंधूंच्या आगमनापासून भाषणापर्यंतची रंगीत तालीम झालेली आहे. मेळाव्यामध्ये केवळ ठाकरे बंधू आणि इतर पक्षांच्या अध्यक्षांचीच भाषणं होणार आहेत. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्षांनाच स्थान दिलं जाणार आहे. संजय राऊत, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे हे व्यासपीठासमोर बसणार आहेत. मेळाव्याचा केंद्रबिंदू हा ठाकरे बंधूच असणार आहे. मुंबईमध्ये जिथे शक्य असेल तिथे एलईडी स्क्रीन लावल्या जाणार आहेत. विजय मेळाव्याचं थेट प्रक्षेपण सुद्धा केलं जाणार आहे. गर्दीचं नियोजन करणं मेळाव्यातील दोन्ही पक्षांची संयुक्त जबाबदारी असणार आहे. वरळी डोम परिसरातील मोकळ्या जागेमध्ये अतिरिक्त बैठक व्यवस्था सुद्धा केली जाणार आहे.